चला आप्पा. दिशा पवार, ज्ञानेश्वरी पायगुडे.
पासष्ट नंतर सत्तर किलो. सूरज कोकाटे इंदापूर लालपट्टी, शुभम जाधव दौंड निळीपट्टी. कुणाल नलवडे इंदापूर लालपट्टी विरुद्ध निखिल वाडेकर खेड निळीपट्टी.
त्यावाला नेमकं गेला हे हे काढले सत्काराला. हा तेच ना, नाही नाही सत्काराला काढले म्हणजे
चौऱ्याहत्तर अनिल कत्रे इंदापूर लालपट्टी विरुद्ध निखिल कदम पुणे शहर निळीपट्टी. करण फुलमाडी पुणे शहर लालपट्टी विरुद्ध वैष्णव आडकर मावळ निळीपट्टी. शहाऐंशी पर्यंत सेमीफायनल होणार आहे.
संध्याकाळी पाहिजे. आता नाही तर मग ते कसं झालं, सगळं मी आलो ना जेवणाला जेवायला ऑर्डर द्यायची असती ना, तुमच्या जेवणाच्या टायमिंग आता हे तुम्ही तीस तीस पस्तीस जण म्हणले बरं का, म्हणजे असं जे मी होतं म्हणलं सहा एक किलो.
हा, संध्याकाळी काय होतं?
ते म्हणतात ते आता नाही का मला म्हणले तिथं.
अं,
मी म्हणलं आता काय होतंय, मी म्हणलं दुपारी मस्त आलं असतं ना.
हम्म. संध्याकाळी काय होतं की कोणतं था म्हणजे कसं माणसाचं काय पळायला काय म्हणजे असतं ना, आपण खायला लागलो तीस लोकांचं रायकी जागा नाही.
हा ना, बरोबर आहे.
म्हणून.
काय ते आता दुपारी मस्त आलं असतं.
हम्म. बघू आगा सगळा बघायचं.
ते ऑर्डर ऑर्डर द्यायला लागेल ना.
हा, ते तो. हम्म.
आत्ता फोन केला ना मग तो बनवल.
हा. हम्म.
हो, साडे दहा झाले. म्हणजे एक वाजता जरी तुम्हाला जेवायचं म्हणलं ना, एक दीड वाजता, तर आत्ता सांगायला लागेल.
हा. हम्म.
तर ते अर्जंट नाही ना बांधणार. त्यांना आल्यालाच विचारलं मी, रात्रीपासून मागं लागलोय मी.
हं.
म्हणजे ते त्यांचा काही संबंध नाही, ते आपल्या आपलं देणार.
हा.
त्यांना काय विषय नाही. त्यांचं काही इथे ओळखीचं असेल काहीतरी.
हा, ते.
आणि भालचंद्र कुंभारला पुढे चाल दिलेली आहे हवेली फायनलला.
यो बॉय तो का हे
संग्राम जगताप चला लालपट्टी.
त्या डब्बा आहे बघा, आहे का पुढं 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 पुढं
आविष्कार गावडे पुणे शहर निळीपट्टी. पुरंदर.
पाणी बाळा, पाणी पण आहे ना.
संग्राम जगताप पुरंदर आणि पुणे शहर आविष्कार.
बसा. चहा घ्या की बुवा. हा.